जागोजागी कशी वागणूक दिली जाते माहितीये तुम्हाला?
नाही ग.
मग ते नष्ट करायचं असेल तर काय करावं लागेल माहिती का तुम्हाला? प्रत्येक मैत्रिणींनी काय करायचं, आपल्या घरात लहान मुली, तरुण मुली यांना सुसंस्कार द्यायचे, त्यांना शिक्षण द्यायचे की लहान मुलीला असं सांगायचं की बाहेर जगात वावरताना तुला चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श आलाच पाहिजे. चांगल्या स्पर्शामध्ये माया ममता असते तर वाईट स्पर्शामध्ये विकृतीचा प्रकार असतो. आणि हो बरं का प्रिया, तू तुझ्या मुलीला कॉलेजला जाताना हे जरूर सांग, तुझ्या पर्समध्ये एक वेळेस लिपस्टिक नसेल तरी चालेल, पण चाकू, धारधार ब्लेड पान आणि जमलं तर वाघ नख सुद्धा ठेव, तुला तेच मदत करतील. आणि हो लता, तू हे सांग, तू मुलीला म्हणा तुझ्या पर्समध्ये रूज नसेल, पावडर नसेल तरी एक वेळेस चालेल, पण तिखटाची पुडी मात्र जरूर ठेव. कशासाठी? लोक किंवा तुझ्याकडे बघतील किंवा ही तिखटाची पुडी त्यांच्या डोळ्यात टाक आणि त्यांचा नायनाट कर.
हो हो, बरोबर.
आणि हो, आजकाल मुलींना थयथयाट करणारे व्हिडिओ सेव्ह करण्याची सवय लागली. ते थयथयाट करणारे व्हिडिओ सेव्ह नको करू म्हणावं. सेव्ह करशील तर पोलिसांचे नंबर, मदतांचे नंबर असे सेव्ह कर आणि आणि प्रसंगी तुला तेच कामात येतील आणि तुला सक्षम बनवतील. नारी शक्तीचा विजय असो. म्हणाल मग माझ्या मागे म्हणा, दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी, भ्रष्टाचार रोक ग पोरी, त्याचंच पीक भारी, स्त्रीचा सन्मान करूया घरोघरी.